नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्राची ॲड आलेली आहे. सध्या दोनच जिल्ह्याची ॲड आलेली आहे, एक नाशिक आणि दुसरा गडचिरोली. एकामेकांकरता सर्व जिल्ह्यांची ॲड येणार आहे. जर तुमच्या जिल्ह्यांची ॲड आली नसेल तर तुम्ही महिला व बालविकास कार्यालय, हे कार्यालय प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असते, तिथे जाऊन तुम्ही भेट घेऊन घ्या आणि कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर तुम्ही नोटीस बघून घ्या, कारण नोटीसमध्ये त्यांनी रिक्त पदांची जाहिरात काढलेली असेल तर नोटीस बोर्डावर तुम्हाला तसंच दिसून जाणार की आपल्या जिल्ह्याच्या कोणत्या गावामध्ये पदं रिक्त आहे आणि तुमच्या गावाचे नाव असेल तर तिथे तुम्ही अर्ज करू शकता. तुमच्यासमोर ही नाशिकची ॲड आहे. अशीच ॲड ही सर्व जिल्ह्याची सेम असणार आहे, फक्त तिथे पदामध्ये फरक असणार आहे, क्रायटेरिया सेम असणार आहे. तर आता अटी व शर्ती बघा. शैक्षणिक पात्रता ही बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर तुम्ही जिथे अर्ज करत आहात त्या गावचे तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे. स्थानिक रहिवासी असल्याबाबतचा पुरावामध्ये तुम्ही आधार कार्ड जोडू शकता, मतदान कार्ड आणि रहिवासी दाखला सरपंचाकडून घेतलेला तो सुद्धा तुम्ही इथे जोडू शकता. नगरपालिका आणि नगर परिषद यांचा तुम्ही रहिवासी दाखला सुद्धा इथे जोडू शकता. आणि वयाची अट ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अठरा वर्षे ते कमाल पस्तीस वर्षे ठेवण्यात आलेली आहे आणि ज्या विधवा महिला आहे त्यांच्यासाठी चाळीस वर्षे ठेवण्यात आलेली आहे. आणि वयाच्या पुराव्यामध्ये तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जोडू शकता. आता चौथा पॉईंट बघा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे मराठी भाषेचे ज्ञान. तर मराठी भाषा तर सर्वांना येतेच, ते काही विषय नाही. आणि सहावा पॉईंट आहे उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडणे आवश्यक असेल. सातवा पॉईंट, उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग यांच्याकडील प्रमाणपत्र जोडावे. त्यानंतर आठवा पॉईंट आहे मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास प्रवर्ग जे पण आपला आहे त्याचा तुम्हाला जातीचा दाखला जोडणे आवश्यक असेल. त्यानंतर नववा पॉईंट आहे अनुभव. जर उमेदवाराला दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्याला जास्त मार्क्स देण्यात येणार आहे. दहावा पॉईंट आहे उमेदवारांनी अर्जामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद असलेल्या शहराच्या नावाचा उल्लेख करावा. त्यानंतर अकरावा पॉईंट आहे की एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज करावा. तुम्ही एकतर सेविका म्हणून अर्ज करू शकता किंवा मग मदतनीस म्हणून अर्ज करू शकता. जर तुम्ही दोन्ही अर्ज केले तर तुमचा एकच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल आणि तुम्हाला पत्राद्वारे करवण्यात येणार नाही. बारावा पॉईंट आहे की जर तुम्ही तुमच्या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीने माहिती भरली असेल, चूक झाली असेल तर तुम्ही खाडखोड केलं तर ते सुद्धा अर्ज तुमचा अपात्र करण्यात येईल.
तेरावा पॉईंट आहे, जर तुमचा अर्ज अठरा तारखेच्या नंतर गेला तर तो अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्पीड पोस्टाद्वारे द्या किंवा मग तुम्ही कार्यालयात जाऊन सुद्धा सबमिट करू शकता अर्ज. चौदावा पॉईंट आहे की निवड कार्यपद्धती. तुमचे ते बारावीचे मार्क्स बघणार, दोन वर्षाचा अनुभव असेल त्याचे मार्क्स टाकणार आणि याच्यानंतर ते जे काही फिल्टर्स आहे त्यांचे लावणार आणि गुणपत्रिका तयार करणार. आणि या परीक्षेसाठी कुठलाही इंटरव्ह्यू किंवा कुठलीही परीक्षा होणार नाही. जे काही आहे गुणपत्रिकेच्या आधारे तुमचा रिझल्ट लागणार आहे आणि ज्याचे गुण जास्त असेल त्याचे सिलेक्शन करण्यात येणार आहे. सतरावा पॉईंट असा आहे की हे पद परमनंट आहे. याची एकदा तुम्ही नोकरीवर लागले की जोपर्यंत तुम्ही साठ वर्षाचे होत नाही तोपर्यंत तुम्हाला रिटायरमेंट किंवा तुम्हाला काढण्यात येऊ शकत नाही. अठरावा पॉईंट असा आहे की निवड यादी जाहीर झाल्याच्या नंतर जे पण गाव तुम्हाला दिलं तिथे सिलेक्शन तुम्ही घेतल्याच्या नंतर तिथून तुम्ही बदली करू शकत नाही. सोबतच तुमच्या घरापासून म्हणजे अंगणवाडी अगर दूर आहे तर तिथे जाण्या येण्याचा जो भत्ता आहे तो सुद्धा देण्यात येणार नाही. एकोणवीसवा पॉईंट असा आहे की गुणांच्या आधारे सर्व महिलांची ही प्रतीक्षा यादी आणि गुणपत्रिका यादी लावण्यात येणार आहे. आणि ज्या महिलेचं या पदासाठी सिलेक्शन झालं आहे, अगर ती महिला तीस दिवसाच्या आत रुजू झाली नाही तर दुसऱ्या महिलांना जे प्रतीक्षा यादीत नाव आहे त्या महिलांना इथे संधी देण्यात येणार आहे आणि त्यांना रुजू करण्यात येणार आहे. वीसवा पॉईंट असा आहे की जर तुम्हाला निवडी संदर्भात जर तक्रार द्यायची असेल ते तुम्ही तीस दिवसाच्या आत देऊ शकता. एकवीसवा पॉईंट असा आहे की सेवा समाप्तीसाठीचे वय. तर बघा, एकदा जर तुम्ही नोकरीवर लागली की तुम्हाला साठ वर्षापर्यंतचं वय आहे, तुम्ही साठव्या वर्षी निवृत्त होणार. त्यानंतर तेविसावा पॉईंट असा आहे की तुम्हाला ऑनलाईन किंवा एस एम एसद्वारे कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात येणार नाही. जे पण महत्त्वाचे आहे ते तुम्हाला नोटीस बोर्डावर बघावे लागणार आहे तिथे महिला बालविकास कार्यालयात जाऊन. त्यानंतर सव्वीसवा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, भरती प्रक्रिया वेळापत्रक. हा पत्रक तुम्ही बघून घ्या, मी तुम्हाला पी डी एफ देतो, त्यामध्ये सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. असा अर्ज तुम्हाला दिसणार आहे. हा अर्ज भरून तुम्हाला तुमच्या कार्यालयामध्ये जाऊन महिला बालविकास कार्यालयात जाऊन अर्ज सादर करणे आहे. हा अर्ज नाशिकचा आहे. तुम्ही त्या का तुमचे जे कार्यालय आहे तिथे जाऊन अर्ज घ्या, ते अर्जामध्ये पूर्ण माहिती टाका आणि जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते डॉक्युमेंट सर्व इथे जोडून सबमिट करून द्या. तुम्हाला जर थोडी माहिती समजली नसेल तर मी तुम्हाला हे पी डी एफ देतो, त्यात तुम्ही सर्व वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा यासोबत जोडावे लागणार आहे. जर तुमचा विवाह झाला असेल तर, अविवाहित असेल तर जोडायची काही आवश्यकता नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देतो.